नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश होगाडे, होगाडे ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आपलं स्वागत आहे. गेली दहा वर्षे आम्ही ड्रायव्हिंग स्कूलमार्फत हजारो विद्यार्थ्यांना ट्रेन केलेलं आहे. त्याच्या अनुभवानुसारच मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे मित्रांनो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा पूर्ण फायदा होईल. ठीक आहे, तर गाडी गाडीच्या गाडी चालवण्याची स्टार्टिंग आपण ज्या इन्फॉर्मेशन पासून करतोय ती इन्फॉर्मेशन मी आज तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर गाडी चालू करण्यासाठी मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला गाडीमध्ये बसण्यासाठी म्हणजे गाडीमध्ये बसल्या बसल्या तीन गोष्टी तुम्हाला ऍडजस्टमेंट करायच्या आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे सीट ऍडजस्टमेंट करणे, त्यानंतर दुसरी गोष्ट आहे मिरर ऍडजस्टमेंट करणे आणि तिसरी गोष्ट आहे सीट बेल्ट लावणे. ठीक आहे, ह्या तीन गोष्टी सर्वात प्रथम तुम्हाला ऍडजस्टमेंट करायच्या आहेत, जेणेकरून गाडी चालवताना तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, आता सीट ऍडजस्टमेंट करताना कशी पोझिशन घ्यायची आहे ते मी तुम्हाला दाखवतो. सीट ऍडजस्टमेंट करताना लक्षात द्या मित्रांनो, लक्ष घ्या मित्रांनो, गाडीमध्ये बसल्यानंतर सर्वात प्रथम एक हात स्टेअरिंगवर ठेवायचा आहे आणि एक हात सीटच्या उजव्या बाजूला खाली एक रॉड आहे, इथं जवळ घ्या. हा हा रॉड जर वरती ओपन केला तर सीट तुमची फ्री होते, म्हणजे तुम्ही पुढे पाठीमागं कुठेही ऍडजस्टमेंट करू शकता. ज्या पोझिशनला तुम्हाला लॉक करायचं आहे तिथं हा रॉड सोडून द्या, म्हणजे तुमची सीट लॉक झाली. दुसरी गोष्ट, सीट ऍडजस्टमेंट करताना हा जो रॉड आहे हा रिक्लायनर आहे, पुढे पाठीमागं तुम्ही जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल अशा पद्धतीने सेट करा. काळजी फक्त ही घ्या की रिक्लायनर कम्प्लिटली एक एक लोक कम्प्लीट असं सेट करतात पुढचं दिसण्यासाठी, पण हे चुकीचं आहे. तुम्ही जेवढं कम्फर्टेबल बसाल तेवढं चांगलं आहे आणि खूप मागं घेणं पण चुकीचं आहे. एकदम जेवढं पॉसिबल तेवढं आपल्या पाठीला त्रास होणार नाही अशा पद्धतीने हे सगळं सेट करायचं आहे. ठीक आहे, त्या झाल्या गोष्टी. त्यानंतर तुम्ही स्टेअरिंग पण ऍडजस्टमेंट करू शकताय. इथून एक स्टेअरिंगचा रॉड केला की तुम्ही स्टेअरिंग वरती खाली करू शकता, हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही करू शकता. ठीक आहे, हे झाली सीट गाडीमध्ये बसण्याची पद्धत, म्हणजे सीट अरेंजमेंट करण्याची पद्धत. सीट, सीट बेल्ट, मिरर या तीन गोष्टीनंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला खालचे जे कंट्रोल असणार आहेत म्हणजे ऍक्सिलेटर, ब्रेक, क्लच. आपण ए बी सी म्हणतो त्याच्यासाठी. ए म्हणजे ऍक्सिलेटर, बी म्हणजे ब्रेक, सी म्हणजे क्लच. दाखवतो मी तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हा पहिला पेडल आहे तो ऍक्सिलेटरचा आहे, ए, दुसरा आहे बी आणि तिसरा आहे सी. ए म्हणजे ऍक्सिलेटर, बी म्हणजे ब्रेक आणि सी म्हणजे क्लच. ऍक्सिलेटर हा नेहमी उजव्या पायाने दाबायचा असतो, तसंच ब्रेक देखील ही उजव्या पायाने दाबायचा असतो. म्हणजे ऍक्सिलेटर आणि ब्रेकसाठी हा उजवा पाय यूज केला जातो आणि क्लच म्हणजे सी, सी जो आहे त्यासाठी डावा पाय यूज केला जातो. डावा पाय फक्त आपला क्लचवर रेस्ट असला पाहिजे आणि ऍक्सिलेटर आणि ब्रेकसाठी उजवा पाय. ठीक आहे, क्लच दाबताना तुम्ही थोडा जोरात प्रेस केला तरी काय हरकत नाही, फक्त क्लच सोडताना हळूहळू सोडावा लागतो.
ॲक्सिलेटर आणि ब्रेक हा तुम्हाला गरजेनुसार एकदम व्यवस्थित यूज करायचा आहे. ॲक्सिलेटर कधीही जोरात यूज करून चालत नाही, तुम्हाला गरजेनुसार एकदम हळूहळू हळूहळू यूज करायचा आहे. तसंच ब्रेक देखील तुम्हाला एकदम हळूहळू हळू यूज करायचा आहे. ठीक आहे. पण क्लचचं तसं नाही आहे. क्लचचं दाबताना तुम्ही जोरात प्रेस करा, काय हरकत नाही, पण सोडताना मात्र तुम्हाला पाच ते दहा सेकंद घ्यायचं आहे सोडण्यासाठी, जेणेकरून गाडी व्यवस्थित, अं, म्हणजे पिकअप घेईल. ठीक आहे. ह्या तीन पॅडलचं तुम्हाला फंक्शन मी अनेकदा सांगतो. हे म्हणजे ॲक्सिलेटर आहे. ॲक्सिलेटरचं काम म्हणजे गाडी, अं, गाडीला स्पीड देण्याचं काम ॲक्सिलेटर करते. जेवढं तुम्ही ॲक्सिलेटर प्रेस कराल तेवढी गाडी, अं, स्पीड पकडणार आहे. बी म्हणजे ब्रेक. ब्रेक म्हणजे गाडी थांबवण्याचं काम ब्रेक करत असते. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जसं टू व्हीलरमध्ये सायकलमध्ये करताय तसंच यात, यातमध्ये देखील आहे. ब्रेक दाबला तर तुमच्या चाकामध्ये ब्रेक लागणार आहे आणि गाडी स्लो होणार आहे किंवा थांबणार आहे. ठीक आहे. फक्त सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे क्लच. ठीक आहे. आता हा क्लच कधी दाबायचा आहे, तर जे लोक गिअरची गाडी वापरतात त्यांना या गोष्टी माहीत असतील, तर मी तुम्हाला अनेकदा परत एकदा सांगतो. क्लचचा उपयोग दोन गोष्टींसाठी केला जातोय. सगळ्यात महत्त्वाचा क्लचचा उपयोग हा ब्रेक दाबण्याच्या पहिला. ओके. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, अं, गिअर चेंज करण्यासाठी आपल्याला क्लच दाबणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला मी क्लच दाबणार, त्याच्यानंतर पाहिजे तसा गिअर शिफ्ट करणार. ठीक आहे. क्लच न दाबता आपण ब्रेक दाबला तर गाडी झटका घेऊन बंद पडणार, आणि क्लच न दाबता जर गिअर टाकला तर गिअरबॉक्स खराब होऊ शकतोय आणि गिअर एंगेज व्यवस्थित होणार नाही. तर ही काळजी घ्यायची मित्रांनो. क्लचचा यूज जो महत्वाचा आहे, ज्या, ज्या लोकांना गाडीमधली क्लच समजला त्याला अखंड गाडी, गाडी समजली असं म्हटलं जातं. तर ते ह्याच कारणामुळं क्लच तुम्हाला समजण्यासाठी थोडासा कठीण आहे, पण एकदा लक्षात आलं की काय हरकत नाही. A B C accelerator brake clutch. याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे गिअर. गिअरमध्ये तुम्ही डायग्राम बघू शकता मित्रांनो, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ असे गिअर आहेत यामध्ये. तर प-, प्रत्येक गिअरला एक स्पेसिफिक लिमिट असते. मी समजावून सांगतो तुम्हाला. फर्स्ट गिअरमध्ये शून्य ते दहा पर्यंत स्पीड असणार आहे, सेकंड गिअरमध्ये दहा ते वीस असणार आहे, थर्ड गिअरमध्ये तीस, अ, वीस ते तीस, पस्तीस, चाळीस पर्यंत असणार आहे, आणि चाळीस ते पन्नास पर्यंत फोर्थ गिअर असणार आहे, आणि पन्नास पेक्षा अबव, म्हणजे मी अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू सांगत आहे तुम्हाला समजण्यासाठी, अ, पन्नास पासून अबव असेल तर तिथं फिफ्थ गिअरचा वापर असणार आहे. म्हणजे ज्यावेळी गाडी पहिल्या, अ, अ, पहिल्या गिअरमध्ये असणार आहे तर त्याची लिमिट दहा, म्हणजे दहा पर्यंत, दहा मॅक्झिमम दहा पर्यंत गाडी तुमची पळणार आहे, दहा किलोमीटर पर आवरच्या वेगाने तुमची गाडी पळणार आहे. तसंच सेकंड गिअर टाकला तर तुमचं स्पीड लिमिट अजून थोडं इन्क्रीज होते, तिसरा गिअर टाकला तर अजून थोडं इन्क्रीज होते. जर आपल्याला स्पीड वाढवायचा असेल तर वरचा गिअर टाकावा लागेल आणि स्पीड कमी करावा, करायचा असेल तर खालचा गिअर म्हणजे लोअर गिअर टाकावा लागेल. ठीक आहे, हे झाली गिअरची कन्सेप्ट. आता फर्स्ट आणि सेकंड गिअर हे पॉवर गिअर म्हणून ओळखलं जातं आणि थर्ड फोर्थ गिअर हे स्पीड गिअर म्हणून ओळखलं जाते. फ-, कारण ह्याचं कारण काय आहे, ज्यावेळी गाडी, अ, स्लो असणार आहे किंवा स्टेबल सिच्युएशनला असणार आहे त्यासाठी ती गाडी उठवण्यासाठी जास्त पॉवर लागतं, तर तिथं तुम्हाला कंपल्सरी फर्स्ट गिअर यूज करावा लागतोय. आणि, अ, गाडी स्टेबल गाडी थोडी मोशनला गेली की तिथून पुढे फर्स्ट गिअरचा तुम्ही सेकंड गिअर टाकू शकताय. ठीक आहे. थर्ड आणि फोर्थ गिअर हे तुम्ही स्पीड ज्यावेळी वापरणार आहे त्यावेळी यूज करायला तुम्हाला हरकत नाही. म्हणजे पहिला गाडी उठवण्यासाठी कंपल्सरी फर्स्ट गिअर, तिथून पुढे उठल्यानंतर एक दहा दहा स्पीड क्रॉस केलं की तिथून पुढे तुम्ही सेकंड गिअर टाकू शकताय. एक वीस पंचवीस पर्यंत तुम्ही सेकंड गिअर स्टेबल असू शकता, काय हरकत नाही. वीस पंचवीस पेक्षा पण जास्त स्पीड पाहिजे असेल तर तुम्ही थर्ड गिअरचा वापर करा आणि चाळीस पेक्षा पण जास्त स्पीड पाहिजे असेल तर तुम्ही फोर्थ किंवा फिफ्थ गिअरचा वापर करा. ठीक आहे. हे गिअरचं स्पीडचं लिमिटच्या संदर्भात झालं. आता दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला गिअर शिफ्ट कसे करायचे हे मी तुम्हाला समजावून सांगतो. ठीक आहे. इकडे मित्रांनो, गिअर शिफ्ट करताना फर्स्ट हे जे जे डायग्राम मध्ये आहे तशा पद्धतीचं सेम गिअर असणार आहे. ठीक आहे. गिअर शिफ्ट करताना कंपल्सरी क्लच पूर्ण दाबलेला असणं गरजेचं आहे. इथं बघा लक्षात, ह्यामध्ये लक्ष द्या, क्लच मी पूर्ण प्रेस केला, त्याच्यानंतर मी गिअर रॉड कडे आलो. हा, आता हा गिअर रॉड तिसऱ्या आणि चौथ्या गिअरच्या बरोबर मध्ये जी पोझिशन असते ती न्यूट्रल पोझिशन असते. कोणत्या पण गाडी गाडी घ्या तुम्ही, कोणत्याही पद्धतीची गाडी घ्या, गिअर मॅन्युअल गाडी, त्यामध्ये बघा तिसऱ्या आणि चौथा जो गिअर आहे त्याच्या बरोबर मध्ये जी सेंट्रल पोझिशन आहे ती ती आहे न्यूट्रल पोझिशन. म्हणजे ही न्यूट्रल पोझिशन आहे की नाही हे ओळखायचं कसं, ज्यावेळी गिअर कम्प्लिटली इकडे पण प्रेस होतोय, इकडे पण प्रेस होतोय, हा ज्यावेळी पूर्ण प्रेस होत असणार आहे त्यावेळी समजा की तुमचा गिअर न्यूट्रल पोझिशनला आहे. आता तुम्हाला फर्स्ट गिअर टाकायचा आहे. ठीक आहे. फर्स्ट गिअर टाकण्यासाठी गिअर तुम्हाला थोडा लेफ्ट साईडला घ्यावा लागेल, मग वर, म्हणजे हा फर्स्ट गिअर झाला. सेकंड गिअरसाठी थोडासा डाव्या साईडला प्रेस करा, त्यानंतर थेट खाली, पहिला न्यूट्रल आलं, परत खाली ओढला तर तुम्ही सेकंड गिअरमध्ये गेला. सेकंड मधून थर्ड गिअर जायचा आहे, परत हलकंसं न्यूट्रल करा, म्हणजे तुम्ही आता सध्या इथून इथं आलाय, फ्री सोडला की तुम्ही तिसऱ्या आणि चौथ्या गिअरच्या बरोबर मध्ये येऊन थांबताय. आता अशा सिच्युएशनला जर तुम्ही पुढे पुढे प्रेस केला तर थर्ड गिअर पडला, न्यूट्रल करून खाली प्रेस केला तर फोर्थ गिअर पडला. ठीक आहे. गिअर टाकताना काळजी घ्या की एकदम फ्री हँड यूज करा. काही काही लोक काय करतात, एकदम कम्प्लिटली एकदम टाईट धरतात आणि ताकदीने गिअर टाकतात, तर तसं नाही करायचं मित्रांनो. गिअर टाकत असताना कंपल्सरी क्लच पूर्ण प्रेस करा आणि हात फ्री ठेवा, एकदम हलकंसं प्रेस करा. बघा आता मी क्लच दाबलं, हलकंसं प्रेस केलं, थर्ड गिअर पडला, हलकंसं प्रेस केलं, न्यूट्रल आलं, हलकंसं प्रेस केलं, फोर्थ, परत हलकंसं प्रेस केलं, न्यूट्रल. फर्स्ट गिअर टाकायचा आहे, थोडासा हात मी इकडे ढकलला, हात इकडे ढकलूनच मी वरती ढकलला तर फर्स्ट गिअर पडला. सेकंड गिअर टाकायचा आहे, हात इकडे ढकलला, थोडंसं प्रेस करून पहिला न्यूट्रल, त्यानंतर हलकंसं प्रेस केलं की फोर सेकंड, सेकंड मधून थर्ड गिअर जायचा आहे, परत न्यूट्रल केला मी, फ्री सोडला, तिसऱ्याच्या दारात येऊन थांबला आता ऑलरेडी. त्यानंतर तिसरा पुढे प्रेस केला तर थर्ड गिअर पडला, परत न्यूट्रल गेला, खाली प्रेस केला तर फोर्थ गिअर पडला. अशाच पद्धतीने फिफ्थ गिअरला पण न्यूट्रल करा, इकडे जसं फर्स्ट गिअरला इकडे प्रेस केला तसं फिफ्थ गिअरला इकडे प्रेस करायचा आहे, इकडे प्रेस करा, त्यानंतर वरती ढकला फिफ्थ गिअर, त्यानंतर जर रिव्हर्स गिअर टाकायचा आहे तर परत मी न्यूट्रल आणून आता न्यूट्रल पोझिशनला आहे, इकडे प्रेस केलो, रिव्हर्स गिअर, हा रिव्हर्स गिअर लक्षात आलं. एकदम सा-, साध्या पद्धतीने जेवढं तुम्ही फ्री हँड यूज कराल तेवढं चांगलं आहे. तर इ-, इथं जास्त ताकदीचा वापर करायचा नाही. जर पूर्ण प्रेस क्लच पूर्ण प्रेस केला असेल तर गिअर व्यवस्थित पडतात. फक्त एक गाडी चालू करण्यापूर्वी आता तुम्ही प्रत्येक वेळी ज्यावेळी ट्रेनिंगला येणार आहे त्यावेळी पहिला गाडीमध्ये गाडी बंद असताना क्लच प्रेस करून ह्या गोष्टीची प्रॅक्टिस करा. न बघता गिअर टाकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे इथं न बघता फर्स्ट, सेकंड, सेकंड मधून third, third four, third to four, four पासून फिफ्थ, फिफ्थ पासून रिव्हर्स, रिव्हर्स पासून परत एकदा उलटी, रिव्हर्स मधून फिफ्थ, फिफ्थ मधून फोर्थ, फोर्थ मधून थर्ड, थर्ड मधून सेकंड, सेकंड मधून फर्स्ट. ह्या गोष्टीची प्रॅक्टिस तुम्ही केला, जर आलेल्या ह्या गोष्टीची प्रॅक्टिस केला तर चालू गाडीमध्ये तुम्हाला याचा फरक जाणवेल. अं, गिअर नंतर ना दुसरी गोष्ट येते मित्रांनो, हँडब्रेक. हँडब्रेकचा वापर हा गाडी पार्क करण्यासाठी केला जातो. म्हणजे गाडी आपण पार्क करणार आहे तिथं आपली गाडी लॉक असायला पाहिजे. म्हणजे जसं की कधी कधी अपहिल असू शकते, म्हणजे स्टेप असू शकतं, चढती असू शकते, तिथं गाडी पार्क करताना गिअरवर लोड येऊ शकते जर गिअरमध्ये ठेवली तर. अशा सिच्युएशन मध्ये गाडी हँडब्रेकवर ठेवायची असते. इकडे हँडब्रेक बघा, गाडी कधी अं, गाडी पार्क केल्यानंतर हँडब्रेक लावणं कंपल्सरी आहे. तसंच गाडी सुरू करण्यात करताना हँडब्रेक कमी करणं पण गरजेचं आहे. आता हँडब्रेकचा वापर कसा करायचा असं मी तुम्हाला सांगतो. हँडब्रेक नॉर्मली जर आहे, आहे असं जर वरती ओढला तर हँडब्रेक लॉक झाला. आता हा कमी करायचा आहे. कमी करताना हा बटन बघा, हे बटन आहे का समोरचं, हे बटन प्रेस होत नाही. प्रेस कधी होणार, थोडंसं आणखीन वरती स्ट्रेस दिल्यानंतर हे बटन प्रेस होते. आता मी वरती ओढून धरले आणि मग बटन दाबायला लागलो तर हे बटन इझिली प्रेस व्हायला लागले. हा असं दाबलो तर हे प्रेस होणार नाही आहे. ठीक आहे, थोडं वरती ओढलो, प्रेस केलो, खाली सोडलो, हँडब्रेक लागला. परत लावायचा आणि एकदा दाखवतो. आहे असं सिम्पली ओढला, थोडासा आवाज येतो त्यातून, तर समजून जा की हँडब्रेक व्यवस्थित लागलेला आहे. कमी करताना थोडंसं वरती वरती ओढा, बटन प्रेस होणार, मग खाली सोडा. ठीक आहे, हे हँडब्रेक लावण्याची पद्धत आहे. हँडब्रेक कधी गाडी चालू करण्यापूर्वी हँडब्रेक कमी केलाय काय नाही ह्याची खात्री करा आणि मगच गाडी स्टार्ट करा. तसेच गाडी पार्क केल्यानंतर हँडब्रेक लावूनच गाडीतून बाहेर उतरा. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे स्टेअरिंग. आता स्टेअरिंग पकडण्याची योग्य पद्धत बघा मित्रांनो. इकडे तुमच्या घड्याळातले तीन वाजले पाहिजे, सॉरी इकडे तुमच्या घड्याळातले नऊ वाजले पाहिजे आणि इकडे घड्याळात तुमचे तीन वाजले पाहिजे. म्हणजे एक हात एक हात तुमच्या नऊच्या काट्यावर, एक हात तुमच्या तीनच्या काट्यावर. ठीक आहे, हे असं स्टेअरिंग पकडल्यानंतर तुम्हाला स्टेअरिंग फिरवण्यासाठी एकदम इझी जाते. तर ही पद्धत लक्षात ठेवा, इकडे घड्याळातले तीन नऊ आणि इकडे घड्याळातले तीन, ही स्टेअरिंग पकडण्याची पद्धत आहे. सगळ्यात महत्वाचं स्टेअरिंग मध्ये हा मिडल असणार आहे, हा हॉर्न असणार आहे. हॉर्न म्हणजे जेव्हा गरज असेल तेव्हा यूज करायचा आपल्याला. त्यानंतर जो उजव्या साईडला जो रॉड असणार आहे हा लाईट बार म्हणून ओळखला जातो. हा लाईट बार म्हणजे हा इंडिकेटर पण साठी पण यूज होतो. आता वरती ढकलला तर इथं पाहू शकताय डाव्या साईडचा इंडिकेटर लागलेला आहे. नंतर खाली ढकलला तर पाहू शकता इथं उजव्या साईडचा इंडिकेटर लागलेला आहे. हा इंडिकेटर रॉड ज्यावेळी तुम्ही फिरवणार आहे, ठीक आहे, हा लागलेला आहे, तुम्ही हे करताना ऑटोमॅटिक हा बंद होतोय. खाली फिरवला, समजा इकडे स्टेअरिंग फिरवला तर ऑटोमॅटिक हा बंद झाला. हा बंद करण्याची गरज नसते, हा ऑटोमॅटिक इंडिकेटर कमी होत असतो किंवा बंद होत असते. ठीक आहे, हा इंडिकेटर रॉड झाला. त्यानंतर तुम्हाला जर पासिंग वगैरे द्यायचं असेल तर हा इंडिकेटर रॉड तुम्हाला अशा वरच्या दिशेनं पुश करायला लागत असेल. ठीक आहे, आता बघू शकता तुम्ही, मी असं वरती ढकलतो, समोर लाईट ब्लिंक होत आहे. ठीक आहे, त्यानंतर हा इंडिकेटरचा रॉड झाला. त्याच्यानंतर इकडचा जो रॉड आहे हा वायपरचा रॉड आहे. वायपर म्हणजे हे समोरचं वायपर ब्लेड आहे, हा वायपरचा रॉड आहे. हा, त्यामध्ये तुम्हाला इथं बघू शकता, इथं मोड आहेत भरपूर. पहिला स्लो, एकदा गोल फिरवल्यानंतर, एकदा खाली केल्यानंतर हे स्नो स्लो वायफाय सुरू वायपर सुरू होते. तर अनेकदा खाली केल्यानंतर थोडंसं फास्ट होणार, त्यानंतर अनेकदा खाली केल्यानंतर थोडं जास्त फास्ट होणार आहे. हे वायपरचा आहे. डाव्या साईडचा बार हा वायपरचा वायपरचा असणार आहे आणि उजव्या साईडचा बार हा लाईटचा बार असणार आहे. तर पुढचा मुद्दा मित्रांनो, डॅशबोर्डवरील वॉर्निंग लाईट. ठीक आहे, डॅशबोर्डवर वेगवेगळ्या पद्धतीचे वॉर्निंग लाईट्स असतात, तर त्याचं महत्त्व काय आहे किंवा त्याचं मिनिंग काय आहे हे माहीत असणं पण गरजेचं आहे. मी तुम्हाला एक एक करून सगळं समजावून सांगतो. आता बघा इकडे या, तर तुम्हाला इकडे तुम्हाला दोन प्रकारचे लाईट दिसत असते. एक म्हणजे रेड कलरचे लाईट आणि एक म्हणजे ऑरेंज कलरचे. हे जे काय ऑरेंज कलरचे लाईट आहेत हे म्हणजे ॲक्च्युली दोन कलरमध्ये डिवाइड झालेले आहेत. ऑरेंज कलर म्हणजे एक वॉर्निंग देत आहे आपल्याला, आणि रेड कलरचे जे लाईट्स आहेत त्या त्याचा अर्थ असा आहे की त्यावर इमिडिएट ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता बघा पहिला मी तुम्हाला इंडिकेटर, मी सगळ्यात सोपा इंडिकेटर सांगतो, हा जो की हँडब्रेकचा आहे. ज्यावेळी गाडीचा हँडब्रेक लागलेला असणार आहे, आता सध्या मी लावलेला हँडब्रेक, हँडब्रेक कमी केला तर हा ब्रेक कमी केला, आता मी परत हँडब्रेक लावला तर लागला. ठीक आहे, आता गाडी बंद, आता गाडी तुम्ही बघू शकता बंद सिच्युएशनला आहे, गाडीचं इंजिन बिलकुल चालू नाही आहे, तर हे सगळे लाईट सुरू आहेत. जसं आपण गाडीचं इंजिन स्टार्ट करणार आहे, मी दाखवतो तुम्हाला, जसं आता गाडीचं इंजिन स्टार्ट करणार तर सगळे लाईट विझणार आहेत आणि गाडीमध्ये जो कुठला वॉर्निंग करणारा गाडी लाईट तर तेच लाईट ओपन आहे. जसं की हा हँडब्रेक लागून राहिला आहे आणि हा सीट बेल्टचा इंडिकेटर आहे, तर हा सीट बेल्ट आपल्याला हे लावण्यासाठी सांगते. गाडी चालू केल्यानंतर सगळे इंडिकेटर बंद होतात आणि गाडी सुरू केल्यानंतर सॉरी गाडी सुरू केल्यानंतर सगळे इंडिकेटर बंद होतात. पण गाडी जर बंद पडली, समजा आता मी बंद पाडतो गाडी, आता हा समजा गाडी आपली चुकून वाटेल अशी बंद पडली, तर बघा बघू शकता तुम्ही सगळे लाईट्स परत सुरू झाले. ठीक आहे, पहिला आता मी इंडिकेटर तुम्हाला सांगितला हँडब्रेकचा होता, पहिला इंडिकेटर हा हँडब्रेकचा होता. त्यानंतर दुसरा इंडिकेटर सगळ्यात महत्त्वाचा आहे बॅटरीचा. जेव्हा ज्यावेळी हा बॅटरीचा साईन आपल्याला काय सांगतोय बघा, ज्यावेळी आपल्या गाडीची बॅटरी चार्जिंग होत नसणार आहे त्यावेळी हा इंडिकेटर लागणार आहे. म्हणजे आपल्या गाडीमध्ये बॅटरी चार्जिंग करण्यासाठी एक अल्टरनेटर म्हणून पार्ट असतो, तो पार्ट जर खराब झाला असेल तर तो इंडिकेटर लागून राहणार आहे. ज्यावेळी बॅटरी चार्जिंग होणार नाही किंवा बॅटरी पण डाऊन होणार आहे असं त्यावेळी हा इंडिकेटर लागून राहणार. हा इंडिकेटर लागल्यानंतर आपल्याला त्वरित मेकॅनिककडे गाडी घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर रेड लाईटमध्ये हा झाला हँडब्रेकचा, दुसरा झाला बॅटरीचा, तिसरा झाला सीट बेल्ट. सीट बेल्टचं तुम्हाला माहिती आहे. चौथा आता ऑरेंज कलरमध्ये येऊया आपण. त्यातला पहिला इंडिकेटर आहे हे लॉक सिस्टीम सारखं दिसत आहे बघा. लॉक सिस्टीम याचा अर्थ आहे anti lock braking system. Anti lock braking system म्हणजे आपली ही जे ही जी चावी असणार आहे ह्या चावीमध्ये एक इलेक्ट्रिक चिप असते. ही चिप आणि ह्यातला कोड मॅच झाल्या मॅच झाल्यानंतरच गाडी स्टार्ट होत असते. समजा ही चिप वगैरे खराब झाली असली, तुम्ही डुप्लिकेट चावी तयार करून आणला आणि याला चालू करण्याचा प्रयत्न केला तर ऍक्च्युली कदाचित गाडी चालू नाही होणार आणि त्यावेळी तो इंडिकेटर लागणार आहे. ठीक आहे. तर गाडीमध्ये गाडीच्या लॉक सिस्टीममध्ये काय खराबी असल्यास म्हणजे कीमध्ये खराबी असल्यास हा इंडिकेटर तुम्हाला लागून राहणार आहे. त्यानंतर अजून एक इंडिकेटर आहे तुम्हाला चेक इंजिन लाईट, हा कलरचा. ठीक आहे. चेक इंजिन लाईटचा अर्थ काय आहे, गाडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर असतात. ते सेन्सर कोणता ना कोणता सेन्सर खराब झाला तर ते चेक इंजिन लाईट लागून राहतोय आणि आपल्याला लक्षात येते की गाडीमध्ये इलेक्ट्रिक काहीतरी फॉल्ट असण्याची शक्यता आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये पण आपल्याला मेकॅनिककडे जाण्याची गरज आहे. नॉर्मली जे ऑरेंज कलरचे इंडिकेटर आहेत हे तुम्ही समजा आता तुम्ही कोणत्या तरी ट्रिपमध्ये अचानक लागला तर तुम्ही ट्रिप झाल्यानंतर हे रिपेअर करू शकता, अर्जंट रिपेअर करण्याची गरज नाही. पण जे लाल कलरचे इंडिकेटर आहेत त्यांना तुम्हाला इमिडिएट ऍक्शन घेणं गरजेचं आहे. जसं की हा हँडब्रेक आहे, दिसल्या दिसल्या लगेच काढणं गरजेचं आहे, नाहीतर हँडब्रेक खराब होऊ शकतोय. दुसरी गोष्ट बॅटरीचा आहे, बॅटरीचा जर इंडिकेटर साईन वॉर्निंग लाईट लागला असेल आणि तुम्ही दुर्लक्ष केला तर पुढे जाऊन बॅटरी ड्रेन होणार आहे आणि एकदा गाडी बॅटरी ड्रेन होऊन गाडी बंद पडली तर गाडी धक्का मारून देखील स्टार्ट होणार नाही. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे. ह्याच्यानंतर आता गाडी स्टार्ट करण्यासाठी काय काय करावं लागतं मी तुम्हाला सांगतो. गाडी स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला ऍक्च्युली गाडीला तीन लॉक असतात. एक म्हणजे आता तुम्ही किल्ली इन्सर्ट केला, त्यानंतर एकदा फिरवला, त्याचा हँडल लॉक फ्री झाला. पहिला हँडल लॉक असतंय, हँडल लॉक निघालं. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा गाडी अजून एकदा फिरवला तर हे सगळे इलेक्ट्रिसिटी स्टार्ट होत्या, सगळे एसी वगैरे ब्लोअर वगैरे आपण सुरू करू शकतोय. ही लाईट पण ओपन चालू बंद करू शकतोय. त्यानंतर तिसरी तिसरं जे लॉक आहे तिसरं आहे ते इग्निशनचं. इग्निशन म्हणजे गाडी आता इंजिन स्टार्ट होणार आहे. इंजिन स्टार्ट करण्यासाठी आपल्याला पहिला क्लच पूर्ण प्रेस करावा लागणार आहे. क्लच प्रेस केला, त्यानंतर हे स्टार्ट केलं तर गाडी स्टार्ट झाली. स्टार्ट केल्यानंतर हे दोन एक ते दोन सेकंद आपल्याला होल्ड करून ठेवावं लागते. जसं की बघा आता हे दुसरं लॉक ओपन झालं, तिसरं एक दोन सोडलं. हे जर दाबून ठेवला तर असा असा आवाज येण्याची शक्यता आहे, त्यामुळं हे करत असताना पूर्ण दोन सेकंदानं किल्ली सोडा, जेणेकरून अल्टरनेटरला किंवा स्टार्टरला काय प्रॉब्लेम येणार नाही. आता नवीन गाडीमध्ये बटन स्टार्ट असणार आहे मित्रांनो, जिथं तुम्हाला की नसणार आहे पण इथं बटन असणार आहे. तुम्ही बटन स्टार्ट करून गाडी चालू करू शकताय. ठीक आहे. आता ही फॉग असणार आहे, हा फॉग असल्याशिवाय गाडी चालू होत नाही. हा फॉग म्हणजे गाडीची किल्ली समजतो किंवा रिमोट समजतोय आपण गाडीचा. ठीक आहे. हा गाडीमध्ये मी इथं ठेवून ठेवला, हा तुम्ही गाडीत कुठेही ठेवू शकताय. आणि बटन स्टार्ट, आता बटन स्टार्ट करण्यापूर्वी तुम्हाला पूर्ण क्लच दाबलेला असणं गरजेचं आहे. आता मी पूर्ण क्लच दाबलो, बटन स्टार्ट केलो की डायरेक्ट देखा बघू शकता मित्रांनो आरपीएम वरती उचललेला आहे, त्यामुळे गाडी स्टार्ट झालेली आहे. ठीक आहे. आता बंद करतानाही असंच मित्रांनो बटन प्रेस केला तर गाडी बंद झालेली आहे. ठीक आहे. तर हे बटन स्टार्ट जिथं असणार आहे तिथं तुम्ही डायरेक्ट क्लच दाबून पूर्ण क्लच दाबायचा आणि मगच बटन स्टार्ट करा, जेणेकरून गाडी स्टार्ट होईल. झालं.
तर पहा मित्रांनो, आता आपण सर्व गोष्टीची माहिती आपल्याला झालेली आहे. आता वेळ आलेली आहे गाडी स्टार्ट करण्याची आणि गाडी मूव्ह करण्याची. ठीक आहे, तर ह्यापूर्वी मी सांगितल्या पद्धतीनं seat seat belt mirror adjust करायचा आहे. जसं की मी माझ्या पद्धतीनं सीट ऍडजस्ट करतो. सीट ऍडजस्ट करताना स्टेअरिंग पासून खूप लांब जाता कामा नये, खूप जवळ येता कामा नये, अशा पद्धतीने सीट ऍडजस्ट करणार. आणि पाय पायाची पोझिशन देखील पाय पूर्ण ताट होता कामा नये किंवा पूर्ण आखूड होता कामा नये, एकदम रिलायबल तुम्हाला राहिलं पाहिजे. तुमचं पोस्चर जे आहे ते एकदम तुमचा रिलॅक्स असलं पाहिजे. ठीक आहे, आता मी माझ्या पद्धतीने मी सीट पुढे पाठीमागं करून माझ्या हाईटनुसार मी ऍडजस्ट करून घेतलेले आहे. त्यानंतर आता सीट झाली, त्यानंतर मी मिरर्स ऍडजस्ट करतो. हा मिरर मी ऍडजस्ट केला, त्यानंतर हा मधला मिरर मी पूर्ण ऍडजस्ट केला, त्यानंतर त्या साईडचा पण मिरर मी ऍडजस्ट केलेला आहे. ठीक आहे, हे तीन ऍडजस्ट झाले. त्यानंतर आता आपल्याला सीट बेल्ट लावणार. कधी पण गाडी चालू करताना ह्या तीन गोष्टीचं महत्व कायम आपल्याला ठेवायचं आहे, सीट, मिरर आणि सीट बेल्ट. या तीन गोष्टीला झाल्या. त्याच्यानंतर आपल्याला गाडी स्टार्ट करायची आहे. आता ही चावी आहे, चावी मी इन्सर्ट केली, एकदा लॉक फिरवलं, हँडल लॉक निघालं, दुसऱ्यांदा अजून एकदा लॉक फिरवलं, इलेक्ट्रिसिटी स्टार्ट झालेली आहे. आता तिसऱ्यांदा गाडी सुरू करण्यापूर्वी मी पहिला गाडी न्यूट्रल पोझिशनला आहे का नाही चेक करणार. इकडे हे आता मी बघतो पहिला, हे इकडे पण प्रोसेस आले, इकडे पण मूव्ह होत आहे, इकडे पण होत आहे, याचा अर्थ गाडी न्यूट्रल पोझिशनला आहे. ठीक आहे, आता मी क्लच दाबून फर्स्ट गिअर टाकला पहिला. फर्स्ट गिअर टाकल्यानंतर ना हँडब्रेक कमी केला. हँडब्रेक कमी केल्यानंतर मी आता गाडी स्टार्ट करणार आहे. गाडी स्टार्ट करताना क्लच पूर्ण दाबलाय, गाडी स्टार्ट. ओके, गाडी स्टार्ट झाल्यानंतर बघा तुम्ही डॅशबोर्डवर बघा, डॅशबोर्डवरचे पूर्ण साईन गेलेले आहेत. इथं समजा हँडब्रेक वगैरे लागला असेल तर ते आपल्याला आधीच वॉर्निंग देते, त्यावेळी तो हँडब्रेक कमी केलेला असायला पाहिजे. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो, गाडी उठवायची आपल्याला. फर्स्ट गिअर मी टाकणार, फर्स्ट गिअर टाकल्यानंतर क्लच पूर्ण प्रेस केलेला आहे. जसं मी क्लच सोडणार तसे गाडी मूव्ह होणार आहे. क्लच सोडताना आपल्याला काळजी घ्यायची की क्लच हा दहा सेकंदात सोडायचा आहे. पहिल्या पाच सेकंदामध्ये अर्धा क्लच सोडायचा आहे, त्याच्यानंतर होल्ड करायचा आहे गाडी मूव्ह होईपर्यंत, आणि एकदा थोडीशी गाडी मूव्ह झाली की उरलेला क्लच हळूहळू पाच सेकंदामध्ये सोडायचा आहे. ठीक आहे, ओके, हा क्लच आहे, हा मूव्ह करत आहे मी. हा इकडून प्रेस केल्यानंतर तिकडून पण प्रेस होतोय. ठीक आहे, तर आता फर्स्ट गिअरमध्ये पहिला क्लच मी थोडासा सोडणार आहे. थोडा म्हणजे किती, एक साधारण पन्नास ते साठ टक्के क्लच मी सोडणार आहे. हळूहळू हळूहळू सोडला. आता गाडी बघा, गाडी कॅमेरा पुढे घ्या, गाडी मूव्ह होत आहे. ठीक आहे, इथं क्लच मी होल्ड केलेला आहे, इथं मी क्लच प्रेस पण करणं झालोय आणि सोडणं पण झालोय. ठीक आहे, गाडी थोडीशी मूव्ह झाली की उरलेला क्लच मी हळूहळू दोन तीन सेकंदात सोडणार आहे. ठीक आहे, आता बघा आपली गाडी व्यवस्थितरित्या गाडी व्यवस्थित व्यवस्थितरित्या मूव्ह झालेली आहे, म्हणजे गाडी पिकअप झालेली आहे. आता क्लच मी बघू शकता, इथं क्लच पॅडल मी पूर्ण प्रेस केलेला आहे. ठीक आहे, सॉरी क्लच मी पूर्ण रिलीज केलेला आहे. पहिला टॉपिक झाला मित्रांनो. आता नेक्स्ट टॉपिक आहे गाडी कंट्रोल कशी कंट्रोल कशी करायची. आता जसं की गाडी आपण उठवलो, ठीक आहे, तसं ब्रेक पण आपल्याला यूज करता आला पाहिजे. जर डायरेक्ट ब्रेक यूज केला तर गाडी झटका देऊन बंद पडण्याची शक्यता असते, त्यामुळे कधी आपल्याला पूर्ण क्लच दाबायला पाहिजे, त्याच्यानंतरच ब्रेक दाबायला पाहिजे. ठीक आहे, आता ते पण मी तुम्हाला व्हिडिओद्वारे व्यवस्थित सांगतो. बघा फर्स्ट गिअर आहे, गाडी मी उठवलेली आहे.
आता समोर एखादं वा आपल्याला गाडी कंट्रोल करायची आहे तर सर्वात प्रथम मी गाडी आता स्लो स्पीडला आहे, त्यामुळे पहिला पूर्ण क्लच दाबणार, त्याच्यानंतर हळूहळू चार ते पाच सेकंदात ब्रेक दाबणार, जेणेकरून गाडी पूर्णपणे स्लो झालेली आहे. ठीक आहे, मी परत एकदा दाखवतो. परत एकदा उठवण्याची प्रोसिजर आता परत आता रिपीट होणार. पाच सेकंदात मी हळूहळू हळूहळू अर्धा क्लच सुटला, गाडी मूव्ह झाली. मूव्ह झाल्यानंतर आता गाडी पूर्णपणे मूव्ह झालेली आहे. आता परत गाडी थांबवताना परत मी क्लच पूर्ण प्रेस केला आणि हळूहळू पाच सेकंदात ब्रेक दाबला. ठीक आहे, पुढचा टॉपिक आहे मित्रांनो गिअर चेंजिंग. पहिल्या दिवसामध्ये आपल्याला गाडी उठवणे, गाडी स्लो करणे या गोष्टी शिकलो. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट आहे, जर या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित लक्षात आल्या असेल तर आम्ही गिअर चेंजिंग हा एक भाग त्यामध्ये ऍड करतोय. ठीक आहे, आता तुम्ही बघा गिअर चेंज करायचं आपल्याला, गाडी चालवून नाही चालणार, आपल्याला थोडा स्पीड पकडल्यानंतर सेकंड गिअर टाकण्याची गरज आहे. तर गिअर टाकताना काय काय प्रोसिजर करायचे हे मी पहिलं तुम्हाला इथं दाखवतो, त्याच्यानंतर आपण प्रॅक्टिकल करूया. ठीक आहे, एक मिनिट. आता बघा, आता मी समजा गिअर टाकणार आहे. सगळ्यात महत्वाचा गिअर टाकण्यापूर्वी जो गिअर टाकणार आहे, आता आपल्याला फर्स्ट गिअर आहे, फर्स्ट मधून सेकंड गिअर जाण्यासाठी आपल्याला सेकंड गिअरचं स्पीड घेणं गरजेचं आहे. म्हणजे शून्य ते वीस स्पीड पहिला ग्रॅप करणं आहे. वीसच्या स्पीडला गाडी पहिली पाहिजे, एवढा आपल्याला सगळ्यात महत्वाचा पहिला ऍक्सिलेटर द्यायचा आहे. जसे की बघा, अं, इथं मी ऍक्सिलेटर दिला, ऍक्सिलेटर दिला, ऍक्सिलेटरचा पाय कडून पूर्ण क्लच दाबणार आणि मग गिअर शिफ्ट करणार आहे. ठीक आहे, मी अनेकदा सांगतो, ऍक्सिलेटरचा पाय ऍक्सिलेटर देऊन स्पीड वाढवणार, ऍक्सिलेटरचा पाय कडून पूर्ण क्लच, ही प्रोसिजर सगळ्यात जास्त महत्वाची आहे. ऍक्सिलेटरचा पाय कडून पूर्ण क्लच आणि त्याच्यानंतर गिअर. ठीक आहे, हा फर्स्ट गिअर आहे, सेकंड गिअर टाकणार आहे. ठीक आहे, आता दाखवतो मी तुम्हाला. आता गाडी उठव उठवण्यासाठी मी पहिला फर्स्ट गिअर टाकला, हळूहळू हळू क्लच सोडला, अर्धा क्लच सोडल्यानंतर गाडी मूव्ह झाली. गाडी बघू शकताय, गाडी मूव्ह झाली. मूव्ह झाल्यानंतर थोडंसं स्पीड पकडून मी पहिला आपलं स्पीड वाढवून घेतलं. आता दहाचं स्पीड आहे, मी त्याचं वीस जरा ॲक्सिलेटर दिल्यानंतर स्पीड वाढलं. आता बघू शकताय थोडं स्पीड वाढत आहे. साधारण वीसचे वीसच्या आसपास स्पीड गेल्यानंतर मी काय करणार, ॲक्सिलेटरचा पायकडून पूर्ण क्लच दाबणार आणि गिअर. एकदम आरामशीर या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून घाई गडबड होणार नाही. आता बघू शकता गिअर सेकंड आहे, आपली गाडी व्यवस्थित सेकंड गिअरला जात आहे. ठीक आहे, ह्या पहिल्या दिवशी शिकण्याच्या गोष्टी झाल्या मित्रांनो. आता ह्याच्यानंतर हळूहळू टर्निंगचे पॉईंट, चढती उतरचे सगळे या सर्व पॉईंटवर व्हिडिओ होणार आहेत, तरी व्हिडिओ संपूर्ण बघा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.